आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
सावनेर तालुक्यातील गोसेवाडी शिवारात बिबट्याचा मृतदेह आढळला. शवविच्छेदनानंतर अज्ञात वाहनाच्या धडकेतच बिबट्याचा मृत्यू झाल्याचे उघड. सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्राअंतर्गत मौजा गोसेवाडी येथील बाकी गोसेवाडी शिवारातील रस्त्याच्या कडेला असलेल्या नालीतील वाढलेल्या झुडपामध्ये बिबट मृतावस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली. ही घटना शनिवार 1 जून रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेची माहिती खापा वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मिळालेल्या माहितीनुसार खापा वन विभाग परिक्षेत्राअंतर्गत बाकी गोसेवाडी रस्त्यावर नालीमध्ये एक बिबट मृतावस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती गोसेवाडी येथील पोलीस पाटील पद्माकर भोंडे यांनी वनरक्षक अश्विन काकडे यांना फोनद्वारे दिली. त्यांनी लगेच घटनेची माहिती वन अधिकारी सचिन आठवले यांना सांगून गोसेवाडी येथे जाऊन मोका चौकशी केली. वन अधिकारी सचिन आठवले सहकार्यासह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृत बिबट्यास वन विभाग कार्यालयात आणण्यात आले. बिबट हा अंदाजे 3 ते 4 वर्षाचा असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मौका परिस्थिती लक्षात घेऊन मृत बिबट्याला खापा वनपरिक्षेत्र कार्यालय परिसरात आणण्यात आले व राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरण NTCAच्या विहित दिशानिर्देशनानुसार व डॉक्टर भारतसिंह हाडा, उपवनसंरक्षक नागपूर, वन विभाग नागपूर यांच्या मार्गदर्शनात पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवकुमार वानखडे, पाटणसावंगी सावनेर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुचित कोलगते, मानद वनजीव संरक्षण सौ प्रीती प्रीती दबंगे व मुख्य वनजीव संरक्षण यांचे प्रतिनिधी श्री श्रीकांत ढोबाडे, श्री विजय गंगावणे, सहाय्यक वनसंरक्षक तेंदू व कॅम्पा नागपूर, वन विभाग नागपूर, वनपरिक्षेत्र अधिकारी खापा श्री SG Athawale व वनकर्मचारी यांच्या समक्ष मृत बिबटचे शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनामध्ये उपरोक्त पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या निरीक्षणानुसार बिबट्याचा मृत्यू अज्ञात वाहनाच्या धडकेने झाल्याचे स्पष्ट झाले. प्रकरणी विसेरा परीक्षणाकरता नेण्यात आले. याबाबत वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9 व 39 अन्वये अज्ञात वाहन चालक विरुद्ध वन गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची तपास सहाय्यक वनसंरक्षक वनविभाग नागपूर व खापा वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले करीत आहे. Maharashtra 7 TV news करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी किशोर गणवीर.